तर मित्रांनो, तुम्ही जसं नेमकं पाईपलाईन लाल पाणी कसं काय लागलं तुम्हाला सांगतो पूर्ण व्हिडिओ बघा. तर रामकृष्ण हरी मंडळी, तुमचा Farmer omii. तर सकाळी उठल्या उठल्या पहिला जनावरांना म्हणून ठेवलं आणि लगेच आपल्या जनताचं औषध बी पाजून घेऊ. जनताचं औषध जसं काय पाजलं तसं नदीकडे आलो. नदीचं आता पाण्याचा आपलं पूर पूर्ण संपलेला आहे आणि आपल्या दोन्ही दोन्ही मोटर आता खाली आपल्या कोपऱ्याला ह्या जागेवर लावून टाकायच्या त्या. पण विषय असा झाला की पूर आल्यामुळे आपली सगळी दोन्ही गाडगी जी आहे ती सगळी झाडझुडपात अडकली, ती सगळी झाडझुडपातली काढू आणि पाण्यात टाकून स्वच्छ करून घेऊ सगळं. पाणी बघू शकता आता भरपूर अजून सुद्धा पाणी. आणि आपली प मोटर जसं काय जोडली हा या जागेवर तर चालू होते नाही बघितली, पहिला ट्रायल घातला, चालू तर झालेले. आणि चालू झाल्या झाल्या लगे पाईपलाईन जेवढी घाण आहे ती सगळी तळ्यात पडायला लागली, बघू शकता. सुरुवातीचं गडूळ पाणी आहे सगळं, सुरुवातीचं गडूळ पाणी सगळं आता तळ्यात पडायला लागलं आणि शेवाळं बी आपलं भरपूर व्हायला लागलं. तर लगेच पाळीचं दिंड जोडलं आणि सगळे घरासमोर पाळी मारून घेतो आणि बघू शकता. आणि बळी बी जोडलेला आहे, बळी आता घरासमोर मारायचा आहे, ती ग- घरासमोरचा बळी बी मारून घेऊ. राधाकडे आलो, राधा बघू शकता आता चांगली नाही नाही म्हणलं तर महिने झाले बरोबर आज. आणि लगेच आपल्या शेताळ्यात बघू शकता मोटरसारखे अडका लागले, ती बी कशामुळे तर ती आहे शेवाळ्यामुळे. तर शेवाळ्यावर काय असतं तेवढं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आता व्हिडिओ असेल तर शेअर.